आपुले चौफाळूनिया भले वरी बैसवो पाऊले श्री गुरूंचे. संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय सांगतात, जर आपल्याला कोणतीही कला आत्मसात करायची असेल तर आपल्याला गुरूंना पूर्वत्वाने समर्पित होणं हे आवश्यकच असतं. अहो, प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा पृथ्वीतलावरती अवतार घेतला त्यावेळी त्यांना सुद्धा गुरु करणे आवश्यकच होते. बघा, प्रभू श्रीरामांनी विश्वामित्रांना तसेच श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु म्हणून स्वीकारलेच ना. म्हणूनच माझी सुद्धा आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे जायचं असेल, आसपासच्या लोकांमध्ये नाव लौकिक करायचं असेल तर गुरु करणे फार आवश्यक आहे. ते कसं? तर त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुच सखा त्वमेव त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव.
ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे.